किती भयानक पाऊस पडतोय. <laughs> बारीक बारीक दिसत असला ना तरी सतत हा 4 दिवस पडतोय आणि रात्रीपासून कंटिन्युअस पडतोय. आणि आता तर फार मोठाच झालाय एकदम. काय खरं नाही पावसाचं. बघा आमच्यातला पाऊस बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा केवढा पाऊस पडतो बघा. या पावसावरनं क्षय लावा तुम्ही. बघा केवढा पाऊस पडतो इकडे. पण आहे का नाही मंडळी लाईव्ह? म्हणजे ते कामावर गेले वाटतं. <laughs> बापरे, कामावर पोचण्याची धावपळ आणि हा पाऊस, बाबा भयानक. खरंच मुंबईवाल्यांचे तर खरोखर हाल बघायला गेलं तर. हे बघा ना केवढा पाऊस पडतोय खाली. तुम्हाला पायऱ्यांचं रूप नाही, पायऱ्यांचं रूप परवा व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही, कसला पाऊस पडतोय ना. आता मी जरा दूध वाटा वाटामध्येच आलो, जरा सामान घ्यायचं होतं. बापरे, दूध वाटानंतर पूर्ण हालतच झाली होती माझी. जबरदस्त पाऊस पडतोय. आणि हा मी तेच बोललो ना, बारीक बारीक पाऊस असला ना तर जाणवत पण नाही. आणि आपण आता हा पाऊस जाणवतोय पण आणि <laughs> त्याचं गांभीर्य पण लक्षात येतंय, एवढा पाऊस पडतोय. बापरे, आमच्याकडे साकीनाकडे भरलं होतं, परवा पण भरलं होतं. काल नशीब आमचे आपले गणपती बाप्पा येताना पाऊस नव्हता जास्त, पण त्याच्यानंतर हा भरपूर चालू झाला आहे पाऊस. यावर्षीच्या गणपती उत्सवावर पावसाचं हे असणार आहे, <laughs> पावसाची छाया असणार आहे असं वाटतंय. बघा केवढा पाऊस आहे. मेट्रो बघा आमची. विजिबिलिटी एकदम कमी आहे. आमची तूर बघा, तूर बघितली की नाही ते. चला मंडळी, असा पाऊस आहे सगळा बघा. हा चला थांबूया, आता मला पण दूध वाटायचं, थोडंसं दूध वाटायला जायचं आहे. कंटाळा येतो पावसात. मी तर सलग जवळ 7 दिवस झाले भिजतोयच आहे. कारण सकाळच्या टायमाला पाऊस आहेच आहे. आमच्या सगळ्या सकाळी जेवढे आमचे मुंबईला कामावर जाणारे पेपरवाले, दूधवाले, बरेचसे असे विक्रेते, फेरीवाले, यांची अशी हालत होते ना पावसात, काय सांगू मंडळी. आमची पण काहीतरी एक संघटना बनवायला पाहिजे. <laughs> इथलं केवढा पाऊस आहे. काय म्हणताय सांगा, तुम्ही कुठे आहे, कामावर आहे कुठे आहे सांगा सांगा. वा वा, कोणी कोण आहे लाईव्ह? लाईव्ह दिसत नाही कोण आहे ते. तुमच्या तिकडे आहे का पाऊस? सांगा, कमेंट करा. <laughs> नाही नाही, ट्रेन बिनमध्ये असेल, प्रवासात असेल तर नका <laughs> कमेंट करू. 12 जण आत्ताशी जॉईन झालेले आहेत आपल्याला. हां, बघितलं मंडळी आमच्या डोंगरावर कसा दिसतोय हा पाऊस.
असं वाटतंय ना, गावी जाणाऱ्या लोकांचे हे हाल. बघा, आत्ताच मेसेज आलाय गव्हर्नमेंटचा, पुढील 2 ते 4 तासात एकदम भयानक पाऊस पडण्याची शक्यता. अजून इकडे एकच शाळा सुटलीस आमच्या संत शाळा, अजून बाकीचे तनुच्या शाळेत तर काय मेसेज आला नाही अजून. बघूया. आहेत ना, प्रमाण वाढतंच आहे पावसाचं, काय खरं नाही बाबा पावसाचं. मी म्हणलं, सर तुला काय रे बाबा, तू घरीच बस. नाही नाही मंडळी, मी पण दूध वाटूनच आलोय आणि परत जायचं दूध वाटायला. थोडं सामान कमी पडलं ना, ते परत घ्यायला आलोय. बघा कसा पाऊस पडतोय. हा पाऊस जर थांबला तर ठीक आहे, नाही तर गणपतीत जर गाजवलं तर गणपती गावी जाणाऱ्या लोकांचे हाल, कोकणातल्या चाकरमान्यांचे हाल होतील. एक तर रस्त्याचे हालत, त्यात हा पाऊस, बापरे, सामान न्यायचं, हे न्यायचं, बापरे किती कसरत. आणि त्यातनं एवढं करून सुद्धा गावी गेल्यावर माणूस गणपतीला तर जातोच, पण आजूबाजूला पण फिरतो जरा गावात, ह्याच्यात त्याच्यात. पण ठीक आहे, गावी जायचा उत्साह काय कमी होणार नाही हे मात्र नक्की. मेट्रो बघा, मेट्रो आपली अविरत सेवा करते. मेट्रो, मुंबई लोकल, आमची बेस्ट बस वाहिनी. तुमच्या तिकडे आहे का मंडळी पाऊस? मी ॲक्च्युली समीक्षाची वाट बघतो. समीक्षा ते दही आणायला गेली होती, जर ती असतं नाही तर मला जायलाच पाहिजे होतं, पण हा जोर वाढत चालला परत. आमच्या अशा हालत होती ना मंडळी, अजून 2-3 पिशव्या आहेत तिकडे. सामान वाचवायचं, आपल्याला वाचवायचं, काय समजत नाही. पिशव्या कशा पकडायच्या गल्लीतनं, सगळ्यांचीच तारांबळ आहे. जोर वाढत चालला परत. पावळ्यांचं पाणी वाढलं की समजायचं जोर वाढत चालला. नाही जोर वाढला वाढला. हा बघा, मेन म्हणजे या पावसाला अजून वारा नाही ना, तर अजून जास्त पडतो पाऊस. आता तर जोर काळोखच होत आला हो.
दिसते का तुम्हाला? म्हणून बोला जरा लाईव्ह करूया, व्हिडिओ करण्यापेक्षा तुम्हाला लाईव्ह फ्रेश एकदम ताजं ताजं वातावरण दाखवूया. ए कधी येते समीक्षा? हे बघा समीक्षा आलेली आहे इकडे. हे बघा, बापरे, हे बघा असे हालत होते. समीक्षा लाईव्ह चालू आहे.
हम्म.
कसा आहे पाऊस खाली?
बापरे.
एवढं बस
ए विघ्न्या, कुठे जातोस तू?
दम लागला, दम लागला.
कुठल्या, खालच्या का वरच्या?
ए पावसात जाऊ नको कुठे बाळा.
वरच्या जा ना विघ्न्या. काय पाहिजे? जरा आल्यावर मला सॉल्टवाले वेफर्स घेऊन ये, चल. खालच्या दुकानात नाही मग.
दम.
पाच पाच वाले दोन. मग पाच सॉल्टवाले पाहिजे ना? सॉल्टवाले. हा, ते पाच वाले.
ए खाली पाऊस कसा आहे तुमचा?
अहो, काय पैसे पाठवा ना.
हे बघा असे 260 रुपये हे असं आहे.
260 रुपये अजून. असं आहे ना, 260 पाठवा माझ्याकडे पैसे नाही.
अरे आज उपवास आहे माझा वर्षभराचा, एकतर भांडणं करू नको.
वर्षभर वर्षभर ऐकून कंटाळा आला मला आता.
आज शेवटचा श्रावण सोमवार आहे ना. बघा चला मंडळी आपण जाऊया आता. जोरात आला पाऊस, जोरात आला, आपला मोबाईल काय भिजला. हा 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 बघा याच्यावर मोबाईलच्या कॅमेरावर तुम्ही आता वारा पण सुटलाय थोडासा. चला मंडळी जाऊया आता, थांबवतो मी ते लाईव्ह.
चला, तुला काय पाहिजे?
चला बाय बाय मंडळी.